ही गोष्ट आहे शोर्णपूर्ण गावच्या हुशार मुलगा अर्जुनची. तो प्रत्येक क्षेत्रामध्ये निपुण होता. शेवटी अभ्यास असो किंवा खेळ किंवा कोणती वेगळी कला, त्याची तेज बुद्धी, साहसच्या कारण पूर्ण शाळा आणि गाव त्याला गर्वाने बघायचं. एके दिवशी अर्जुन आणि त्यांच्या मित्रांनी जंगलामध्ये फिरण्याचा निश्चय केला. गावाच्या जवळच एक घनदाट जंगल होता, जो रहस्य पण सुंदर होता. त्या जंगलात जाण्याचा प्रत्येकाचाच विचार होता. तर ठीक आहे, आपण सर्व मिळून त्या जंगलामध्ये फिरायला जाऊया.
हो, ठीक आहे.
दुसऱ्या दिवशी मुलांनी आपापले बॅग्स तयार केलेत आणि सकाळी त्या जंगलच्या रस्त्याने निघून गेलेत. रस्त्यामध्ये झाडावरती चढणं आणि छोट्या छोट्या नदीला पार करणं चालू केलं. अरे अरे गोलू, पाण्याचा जोर जास्त आहे, सांभाळून चाल, नाहीतर घसरून जाशील.
हो, आणि पडल्यावरच भिजून जाशील. नाही नाही, मी नाही घसरणार. आणि मी घसरलो.
हा, ते तर दिसतच आहे. <laughs> जंगलामध्ये फिरणं तर खूप चालू होतं, पण आता वेळ होती जंगलाच्या मधोमध जो सगळ्यात मोठा झाड आहे आणि जो जुना आहे त्याच्यावरती चढायची. ते जुन्या मोठ्या झाडांची फांदी जसं की आकाशापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होती. अर्जुनला चढण्यामध्ये विशेष रुची होती, त्यामुळे त्यांनी त्या झाडावरती चढण्याचा निर्णय घेतला. किंतु
अर्जुन, काय तू खरंच याच्यावर चढणार आहेस? हो का?
कारण ह्याला जरा चांगल्यानी बघ, हे खरंच खूप मोठं आहे. यावरती जर चढून चढून हालत खराब होईल आणि जर काही झालं तर?
आता बस पण कर मीनू. प्रत्येक वेळेस प्रत्येक गोष्टीशी घाबरणं आणि हार मानणं बरोबर नाही. म्हणून मी तर चाललो.
अर्जुनच्या मित्रांनी त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याचा आत्मविश्वास खूप पक्का होता आणि तो चढायला लागला आणि बघताच बघता तो वरपर्यंत पोहोचला. झाडाच्या उंचावरून त्यांनी जेव्हा बघितलं त्याला खूप आनंद झाला. पण तो ज्या फांदीवरती उभा होता ती कमजोर होती आणि तुटणारच होती. अर्जुन घाबरला. त्याला मीनूचं सगळं बोलणं आठवलं. हळूहळू त्याचं संतुलन खराब झालं आणि तो जोरात खाली पडायला लागला.
अरे मला कोणी वाचवा!
नाही!
नाही!
बिचारा अर्जुन जमिनीवरती पडून बेहोश झाला. मित्रांनी घाबरतच त्याला आवाज दिला, पण काही उत्तर नाही मिळालं. शेवटी गोलू अर्जुनला उचलून कसं तरी करून त्याच्या घरी घेऊन गेला.
अर्जुनच्या घरी गेल्यानंतर मीनूने तिच्या घरातल्या लोकांना सर्व काही सांगितलं. खूप वेळ झाल्यानंतरही अर्जुन बेहोशीच्या हालतमधून बाहेर नाही आला. त्यामुळे सर्वजण अजूनच चिंतेमध्ये गेलेत. अर्जुनच्या वडिलांनी अजून वेळ न घालवता डॉक्टरला घरी बोलवलं. अर्जुनची हालत बघून डॉक्टरांना समजलं की तो सदमेमध्ये आहे. डॉक्टर अर्जुनच्या घरवाल्यांना काही उपाय सांगतात आणि गोळ्या देतात. शेवटी गोळ्यांचा असर होतो आणि अर्जुन दुसऱ्या दिवशी होशमध्ये येतो.
आई!
अर्जुन बाळा, अरे ऐका, अर्जुनला होश आलाय.
देवाचा धन्यवाद आहे की माझा मुलगा ठीक झाला.
हा, खरं बोललात तुम्ही. देवाचा खूप खूप धन्यवाद, आपला मुलगा ठीक झाला. काही हप्त्याच्या आरामानंतर अर्जुनने परत शाळेमध्ये जायला चालू केलं आणि हळूहळू त्याने आपलं शिक्षणही चालू केलं. पण जंगलामध्ये झालेल्या घटनेमुळे तो शांत शांत राहायला लागला. मित्रांबरोबर खेळण्यामध्येही त्याची रुची नाही राहिली. आधी जेव्हा तो खेळाच्या मैदानामध्ये सगळ्यात समोर होता, तो आज कुठेतरी लांब उभं राहून फक्त मुलांना खेळताना बघायचा. जेव्हा पण कोणी त्याला खेळायला बोलवायचा तेव्हा तो टाळायचा.
अरे अर्जुन, तू मैदानात खेळायला नाही येत आहेस? नाही, मी नाही येत आहे. मला अभ्यास करायचा आहे.
अभ्यास तर होतच राहील अर्जुन, चल ना आपण एकत्र खेळूया, नंतर अभ्यास करून घे.
नाही नाही, तुम्ही जा खेळा, मला पहिले हे संपवायचं आहे.
अर्जुनचं हे बदललेलं रूप सर्वांसाठी आश्चर्यचकित होतं आणि आता अर्जुन फक्त अभ्यासामध्ये लक्ष द्यायचा. पण आता त्याच्या डोळ्यामध्ये आधीसारखा आत्मविश्वास नव्हता.
बघा अर्जुनची आई, तुम्हाला इथे बोलवण्याचं कारण थोडं गंभीर आहे.
म्हणजे काय झालं? अर्जुनकडनं काही चुकी झाली आहे काय?
चुकी नाही, पण अर्जुन आधीसारखा जसा खेळण्यामध्ये भाग घ्यायचा आता घेत नाही. प्रत्येक वेळेस घाबरलेला असतो, शांत असतो. त्यानं सर्व प्रतियोगितांमधून आपलं नाव पण बाहेर काढलं आहे. त्याच्यासाठी ही चांगली गोष्ट नाही.
हा, त्या जंगलामध्ये त्याच्याबरोबर जो हादसा झाला त्यामुळे तो उंचीमुळे घाबरायला लागलाय. त्याला उंचीपासून भीती वाटायला लागली आहे.
म्हणून त्याची ही भीती काढणं खूप गरजेचं आहे. पुढच्या आठवड्यात शाळेतर्फे पोरांना पर्वतच्या सैरवर नेणार आहे आणि आम्हाला हवं की अर्जुन पण त्याचा भाग व्हावा. यानं तो सर्वांशी मिळेल पण आणि त्याची भीती पण जाईल.
टीचरचं बोलणं तर खरं होतं. अर्जुनची भीती घालवण्यासाठी लोकांशी त्याला भेटणं खूप गरजेचं होतं. त्याला त्या गोष्टी करण्याचे गरजेचं होतं ज्याच्यापासून त्याला भीती वाटायची. पण अर्जुनला हे करणं सोपं नव्हतं आणि ते बोलतात ना, जो प्रयत्न करतो त्याची कधी हार नाही होत. अर्जुनला फिरवला घेऊन जाण्यासाठी त्याच्या आईने त्याच्यासाठी एक चांगली योजना केली होती.
अर्जुन बाळा, जरा इकडे ये.
काय झालं आई?
तुला माहिती आहे, आज मी तुझ्या शाळेत गेली होती तुझ्या टीचरला भेटायला.
तर टीचर काय म्हणाले आई?
टीचर बोललेत, अर्जुन खूप हुशार आहे, पण तो आजकाल खूप शांत राहतो आणि पहाडाच्या फिरतीवरनं तू आपलं नावसुद्धा काढून टाकलंयस.
हम्म?
तुला त्या सहलीवरती खरंच नाही जायचंय? आईच्या त्या प्रश्नाने अर्जुनला भावूक केलं आणि आईची मिठी मारून तो रडायला लागला. अरे अरे, असं नाही रडतात बाळा.
मला जायचं आहे आई, पण मला भीती वाटतीये
कोणत्या गोष्टीचा?
की जर मी परत पडलो तर आणि मरून जाईल.
असं नाही बोलत बाळा, हे फक्त तुझी भीती आहे आणि काही नाही. ह्याला संपवण्यासाठी तुला पहाडांच्या सहलीवरती जावंच लागेल.
नाही, मी नाही जाणार, नाही जाणार, नाही जाणार.
अरे ठीक आहे, मग तुला रहस्याबद्दल सांगण्यात काही उपयोगच नाही.
रहस्य? कसलं रहस्य आई?
बोलतात की त्या मोठ्या पहाडावरती एक सोन्याचा अंडा आहे, ज्याला आपल्या पूर्वजांनी लपवलं आहे.
सोन्याचं अंड? पण का? त्या सोन्याच्या अंड्यानं काय होणार?
बोलतात की त्या सोन्याच्या अंड्यामध्ये एक अद्भुत शक्ती आहे, जो आपल्याला ताकदवर बनवते आणि हुशार सुद्धा.
खरंच?
हा, पण आता त्याचा काय उपयोग? तू तर तिथे जायलाच नाही इच्छुक आहे, तर सोडून दे. आईच्या बोलण्याने अर्जुनला विचार करण्यात भाग पाडलं. त्याच्या मनामध्ये सोन्याच्या अंड्याचा लालच आलेला, पण भीतीने त्याला जकडून ठेवलं होतं. पण या सर्व गोष्टींमुळेही अर्जुनच्या आईने हार नाही मानली. ती रोजच अर्जुन समोर त्या सोन्याच्या अंड्याचं बोलणं करायची आणि त्याने होणाऱ्या फायद्याबद्दल सांगायची. रोज रोज सोन्याच्या अंड्याची गोष्ट ऐकून अर्जुनचं मन विचलित झालं होतं. तो दिवस रात्र त्या सोन्याच्या अंड्याच्या बद्दल विचार करायचा. तो त्या सोन्याच्या अंड्याला मिळवू इच्छितो.
आईने जसं म्हटलं तसंच जर मी त्या सोन्याच्या अंड्याला शोधील तर मी सर्वात ताकदवर होऊन जाईल आणि जास्त हुशार पण. मग मला उंचावर भीती नाही वाटणार आणि माझे मार्क्स पण वाढतील. पण त्यासाठी मला त्या टेकडीच्या टोकावर जावं लागेल. मी हे करून राहणार. मी उद्या सहलीला जाणार आणि त्या सोन्याचं अंड घेऊन येणार.
आईच्या बोलण्याचं अर्जुनवरती खूप असर झालेला. अर्जुन दुसऱ्या दिवशी विशाल पर्वताच्या सहलीला निघाला. त्याला बघून सर्व टीचर आणि त्याचे मित्र खूप खुश होतात आणि जसंच सहल चालू होते त्याच्या भीतीने त्याच्यावरती काबू करणं चालू केलं. पण या सर्व गोष्टींमध्ये अर्जुन हळूहळू चालायला लागला.
प्रयत्न करणारे कधीच हारत नाहीत. आईने म्हटलं होतं की प्रयत्न करणाऱ्यांची हार होत नाही. तू करू शकतोस अर्जुन, बस समोर जात राहा.
शेवटी अर्जुनने आपल्या भीतीवरती काबू केला होता आणि त्यांनी आपली महत्वाकांक्षा वाढवायचं शिकलेला. आणि ह्याचा परिणाम होता की अर्जुन आपल्या मित्रांबरोबर सर्वात आधी त्या विशाल पर्वतावरती पोहोचला.
ये, मी करून दाखवलं, करून दाखवलं.
वाह अर्जुन, तुम्ही तर आज कमालच केली.
बिलकुल, शेवटी आपला मित्र परत आला. हो, आणि कमाल मी नाही, आपण सर्वांनी केलीये.
<laughs>
<laughs> पण इथं सोन्याचं अंड कुठे लपवलं असेल? सोन्याचं अंड?
सोन्याचा अंडा? अर्जुनने आईने बोललेले सगळ्या गोष्ट मित्रांना सांगितली, पण त्या पर्वतवरती सोन्याचा अंडा मिळूनच राहिला. निराश अर्जुन घरी परत येतो. घर येताच त्याने आईला सोन्याच्या अंड्याबद्दल विचारलं, तेव्हा त्याला उत्तर मिळालं, तुला सोन्याचा अंडा तिथे नाही मिळाला कारण तो तिथे कधी नव्हताच.
म्हणजे?
म्हणजे तुला जीवनामध्ये ताकदवर आणि हुशार होण्यासाठी कोणत्याही सोन्याच्या अंड्याची गरज नाही, फक्त तुझ्या भीतीवरती काबू करण्याची गरज आहे. आणि आज तू ते करून दाखवलंस बाळा.
खरंच?
हा, आज तुम्ही आपल्या भीतीला पूर्णपणे मिटवून टाकलं आहे आणि विशाल पर्वतीवरती सहल करून आलायस.
ये!
आईचं बोलणं ऐकून अर्जुन खूप खुश होतो. हे तर खरं आहे, जीवनामध्ये काही मिळवण्यासाठी आपल्याला काही अद्भुत शक्तीची गरज नाही आहे, फक्त आपल्यामध्ये असलेल्या भीतीला घालवायची गरज आणि आत्मविश्वास वाढवण्याची गरज आहे.